राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट्स. Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
प्रायोजक आहेत ऑफकी studios, music and recording studio, Ambi Dumala. Audio advertising, music composition, recording, background music, mixing and mastering services आता आपल्या पठार भागात. संपर्क 9595654875.
अध्यक्ष महोदय, 2023-24च्या पुरवणी मागण्यांच्या चर्चेसाठी बोलण्यासाठी मी उभा आहे. महसूल विभागाच्या बाबतीत बोलायचं तर सध्या परिस्थितीत जी काही नोकर भरती आहे ती रखडली आहे. तर महसूल विभागाची नोकर भरती महत्वाची आणि जी तलाठी कार्यालय चालू आहे तर त्यांना आता नंतरच्या टप्प्यात 15 लाख एका तलाठी कार्यालयाला दिले तर त्यासाठीचा निधी वाढवून द्यावा, जेणेकरून तलाठी कार्यालय चांगल्या पद्धतीने उभं राहील. वन विभागाच्या बाबतीत बोलायचं तर बिबट्यांची संख्या एवढी वाढली आहे की गावामध्ये बिबटे यायला लागलेत, शहरामध्ये बिबटे यायला लागलेत. तर बिबट्यांचं एकतर लसीकरण झालं पाहिजे की जेणेकरून त्यांचं प्रजनन थांबेल. आणि बाकी वन विभागातून जे काही रस्ते जात आहे तर त्या रस्त्यांसाठी म्हणजे गावागावांना जे जोडणारे रस्ते आहेत तर तिथं जाताना 3-2चा प्रस्ताव करायला लागतो, त्यासाठी शिथिलता देण्यात यावी. त्याचबरोबर PWDच्या बाबतीत बोलायचं झालं, सार्वजनिक बांधकाम विभाग, माझा घाटघर चोंडे जो रस्त्याचा प्रश्न आहे तर तो घाटघर चोंडे रस्त्याचा प्रश्न लवकरात लवकर मार्गी लागावा. त्याबरोबर पिंपळदरी पूल हा बऱ्याच दिवसापासून रखडला आहे, तोही प्रश्न मार्गी लागावा. आणि त्याचबरोबर कृषी विषयक बोलताना कृषी आणि पशुसंवर्धन, दुधाची जे दर शेतकरी अडचणीत येऊ नये, शेतकरी अडचणीत येऊ नये त्यासाठी दुधाला व्यवस्थित दर दिला पाहिजे. आता 5 रुपये जे अनुदान दिलं जाते ते सुरळीतपणे पुढे चालवावं. आणि कृषी विभागात ज्या विहिरी मंजूर होतात, पण विहिरी मंजूर होताना बऱ्याच ठिकाणी डार्क झोन डिक्लेअर झाला आहे आणि त्या डार्क झोनमुळं विहिरी मंजूर झाल्या तरी आदिवासी भागात विहिरी होत नाही, तर त्यासाठी तो डार्क झोन उठवला जावा ही पण मंत्री महोदयांनी त्याची दखल घ्यावी. उद्योग विभाग अकोले तालुक्यामध्ये माझी MIDCची मागणी आहे, तर लवकरात लवकर ती MIDC आम्ही लिंगदेव येथे जागा पाहिलेली आहे आणि सरकारी जागा उपलब्ध आहे, ती लवकरात लवकर व्हावी. या सर्व मी मागण्या सरकारकडे करतो. मंत्री महोदय त्याची दखल घेतील.
सन्माननीय सदस्य सुनील प्रभू.
धन्यवाद.
Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.